विशेषतः आज काय झालंय, आज विशेषतः घरफाळ्याच्या बाबतीमध्ये सवलत योजना आज संपते आहे. आमच्या एक आयुक्तांना एक निवेदन होतं की ही अनेक महिनाभर तुम्ही वाढवा, जेणेकरून एकतीस मार्चपर्यंत लोकांना पैसे भरण्यासाठी मुभा मिळेल. आणि याच्याबरोबरच जे घरफाळा भरत नाहीत, गेले कित्येक वर्ष भरत नाहीत, त्यांचा सुद्धा सर्वे करून त्यांच्यावरती घरफाळा बसवा. नाहीतर काय होते, एक लाख साठ हजार आपल्याकडं घरफाळा भरणारी लोक आहेत, याच्यामध्ये ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्यांचा राहतो, परंतु ज्यांच्यावरती वीस वीस वर्ष घरफाळा लागूच झालेला नाही अशा लोकांच्यावरती बसणं गरजेचं आहे. आणि तेच सेवा देत नाहीत म्हणून ओरडत असतात. त्यामुळं महापालिकेच्या उत्पन्नाच्या दृष्टीनं हे एक होणं गरजेचं आहे. महापालिकेच्या उद्यानांची परिस्थिती अतिशय वाईट आहे, वाईट म्हणजे एकदमच बिकट आहे. तिथं सगळे सामुग्री आहे तर कामगार नाहीत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही अडचण आहे. हे सुद्धा लवकरात लवकर सॉल्व्ह करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. खरं आयुक्तांच्याकडनं बघितलं फॉलोअपमध्ये, म्हणजे नाना कदमांनी पत्र दिल्यानंतर ऐंशी टक्के सूट ही पहिल्यांदाच दिली गेली. म्हणजे आत्ता सुद्धा आम्ही त्यांना तेच सांगितलं की आज संपतंय, खरं अजून एक महिनाभर तुम्ही द्या लोकांना, ते मार्च महिना अखेर दिले तर तेवढ्यात आणि जास्त वसूल होतील, जेणेकरून लोकांना भरायला एक संधी मिळेल.
पंधरा कोटी वसूल झाले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी लोक भरतच नाहीत यांचा सुद्धा तपास करा. म्हणजे जी नागरिक घरं बांधले, दोन दोन मजली बांधलेत, यांना फाळाच नाही आहे ना, बसलेलाच नाही आहे आणि यंत्रणा नाही आहे,
नाही, त्यांची लावायची मानसिकता पण महानगरपालिकेचे कर्मचारी नाही,
कर्मचारीच नाही आहेत. त्यामुळे तो सुद्धा विषय घ्या.
बरेच अर्ज पेंडिंग आहेत.
म्हणजे ते जेणेकरून, आणि जे लावाय आला की त्याला काही सरळ काय लावतच नाही, त्याला वीस वर्षापूर्वीच देतात पत्र, म्हणजे ते परत इकडे येतच नाही. त्यामुळे त्याच्यात सुधारणा करणं गरजेचं आहे. पाण्याच्या टाक्यांच्या बाबतीत विषय झाला, ठीक आहे. आज थेट पाईपलाईन योजना चालू आहे, याच्यातनं ज्या पाण्याच्या टाक्या आता त्या अमृतमधनं तयार झाल्यात, ह्या चालू होणं गरजेचं आहे, म्हणजे लोकांच्यापर्यंत पाणी पोचत नाही. आज तशी परिस्थिती पाण्याची बघायचं झालं, आज शिंगणापूरच्या सुद्धा त्यावेळेला पालकमंत्री मला वाटते केसरकर साहेब होते, त्यांनी तीन मोटरला पैसे दिले, त्या मोटर आलेत.
पाण्याकंड आज जबाबदार कोण आहे याला?
आता ह्या मोटर जुन्या झाल्या, एक वर्ष चालल्या, आता परत तिथं मोटर घ्यायचा प्रस्ताव आहे, जेणेकरून kolhapur शहराला या उन्हाळ्यामध्ये चांगलं पाणी मिळणं गरजेचं आहे. आज रस्त्यांची कामं चालू आहेत, म्हणजे वेगवेगळ्या फंडातनं जी रस्त्याची कामं चालू आहेत त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. ते काम कशा टाईपचं होते, नाना कदमांनी सांगितले की पोलमध्ये येतोय आणि रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवल्यात, ते करणं गरजेचं आहे. आज शाहूपुरीमध्ये बघितलं तर रस्त्याची फार वाईट अवस्था आहे, राजारामपुरीमध्ये फार वाईट अवस्था आहे. हे रस्ते सुद्धा लवकरात लवकर करणं गरजेचं आहे, जेणेकरून kolhapur शहरातल्या नागरिकांना पावसाळा चालू व्हायच्या अगोदर तरी रस्ते चांगले मिळतील ही अपेक्षा ठेवण्यासाठी म्हणून ही सगळी मिटिंग घेतलेली आहे.